तो एक महामानव, ज्याच्या अस्तित्वामुळे काळाराम मंदिराच्या दरवाजाला थरकाप सुटला, ज्याच्या स्पर्शाने चवदार तळ्याचं पाणी पेटलं आणि तळागाळातील प्रत्येकासाठी ते तळे खुले झाले. हाच तो स्वाभिमानी नर, ज्याने काळीज कणखर करून, पेनाला तलवार करून अन्यायाविरुद्ध छाती ठोक लढा दिला. त्यांच्या नावासमोर फक्त डॉक्टर नाही, तर BA, MA, PhD, DSc, LLD, Bar at Law आणि डिलीट अशा 32 पदव्या त्यांनी मिळवल्या. शिक्षणासाठी, उद्धारासाठी, परिवर्तनासाठी, स्त्रियांसाठी, कामगारांसाठी, दलितांसाठी, आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी त्यांनी स्वतःचा जीव पणाला लावला. प्रत्येकाला मत द्यायचा, मत मांडायचा अधिकार त्यांनी दिला आणि दिलं भारताला सर्वात मोठं शस्त्र म्हणजे संविधान. आज आपण शिक्षण घेतो, हक्क वापरतो, परंतु अजूनही अनेकांना बाबासाहेब समजलेच नाही. आणि मग तेच लोक विचारतात, का साजरी करायची आपण त्यांची जयंती? उत्तर एकच आहे, कारण ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, त्यांची जयंती साजरी होते. फक्त भारतातच नव्हे, तर संपूर्ण
जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.